नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. एक अतिशय भयंकर घटना समोर आलेली आहे. ज्या प्रियकराच्या मदतीने पतीच्या हत्येचा कट तिने रचला होता, त्याचाच मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत तिला आढळला. अनैतिक संबंध आणि हत्येचा अयशस्वी प्रयत्न झाला. नेमकं घडलंय काय बघूया. कर्नाटकमधल्या विजयपुरा या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडली आहे. या ठिकाणी एका पत्नीने तिच्या प्रियकरासोबत मिळून पतीच्या हत्येचा कट रचला. मध्यरात्री गळा दाबून पतीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आरडाओरडीमुळे आणि घर मालकाच्या सतर्कतेने पती बीरप्पा पुजारीचा जीव त्या दिवशी वाचला. सध्या पतीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आरोपी पत्नी ही सुनंदा जिचं नाव आहे, तिला अटक करण्यात आली आहे. तर तिचा प्रियकर सिद्धप्पा हा फरार झालेला होता. आता सुनंदाच्या प्रियकराने अज्ञात लोकेशनवरनं एक व्हिडिओ जारी केला. त्यात त्याने हत्येचा कट सुनंदाचा होता असं सांगत मी केवळ सुनंदामुळे फसलो आहे असा आरोप केला. त्यानंतर बुधवारी सिद्धप्पाचा मृतदेह अंजुतागी गावाच्या वेशीवर एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळला. या घटनेने प्रचंड खळबळ माजली आहे. सिद्धप्पाचा मृतदेह सडलेल्या अवस्थेमध्ये होता. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. प्राथमिक अंदाजानुसार सिद्धप्पाने आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांना आहे, परंतु अनैतिक संबंध आणि हत्येचा अयशस्वी प्रयत्न यामुळे घटनेला वेगळंच वळण मिळालं आहे. त्यामुळे पोलीस घटनेची सखोल चौकशी करतात. सिद्धप्पाने व्हिडिओ जारी केला होता तेव्हा त्यात तो म्हणाला होता की मी फक्त सुनंदामुळे यात सहभागी झालो. तिने तिच्या पतीच्या हत्येचा कट रचला होता. त्यात 3-4 जण सहभागी होते, परंतु तिने फक्त तूच ये असा दबाव टाकला होता. आता हे लोक मला बीरप्पाच्या हत्येचा प्रयत्न केल्याच्या आरोपात अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. सुनंदा, तिचा भाऊ आणि एक स्थानिक गावकरी यात सहभागी आहेत, जे मला अडकवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप त्याने केला. याला सोडू नकोस, संपवून टाक. बघूयात काय आहे नेमकं हे म्हणणं. 1 सप्टेंबरच्या रात्री अक्कम महादेवी या ठिकाणची ही घटना. बीरप्पा पुजारी नावाचा व्यक्ती घरी झोपलेला होता. अचानक त्याच्या छातीवर एक व्यक्ती बसला. त्याने त्याचा गळा दाबायला सुरुवात केली. दुसरा व्यक्ती त्याच्या पायाजवळ बसून गुप्तांगावर सतत वार करत होता. बीरप्पा हातपाय हलू लागला. त्याचा पाय कूलरला लागला आणि कूलर खाली पडल्याने मोठा आवाज झाला. तेव्हा सुनंदा पुजारी याला संपवून टाक, सोडू नको असं जोरजोरात ओरडत बोलले. हा आवाज ऐकल्यानंतर घरमालक आणि त्यांच्या पत्नी राजेश्वरी या घराच्या बाहेर आल्या. त्यावेळी बिरप्पाच्या मुलाने रडत रडत दरवाजा उघडला. तेव्हा सुनंदा धावत बाहेर आली. तिने घरमालकाला घरात येण्यापासून रोखलं. बिरप्पाने त्याचा गळा दाबणाऱ्या व्यक्तीला ओळखलं, ज्याच्यावरून सुनंदा आणि त्याच्यात भांडणं व्हायचे. आणखी एक व्यक्ती यावेळी घरात होता. त्याचा चेहरा झाकलेला होता. या प्रकरणानंतर बिरप्पाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला. बाकीचे लोक फरार झाले, परंतु सुनंदाला पोलिसांनी अटक केलेली होती. तर मंडळी, अशा पद्धतीची ही घटना सध्या उघडकीस आली आहे.